श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजच्या या संदेशात तुमचे सहर्ष स्वागत आहे. दिवाळीच्या सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. कुठल्याही क्षणी स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला संपूर्ण ऐकून घ्या. माझ्या प्रिय बाळा, तू माझा प्रिय आहेस, म्हणूनच तुझ्यापर्यंत योग्य वेळेवर हा संदेश देत आहे. या संदेशाला नकारात्मक विचार करून ऐकू नकोस, तर सकारात्मक विचार करून ऐकत राहा. तुझ्यासाठी सर्व काही आनंदाचे येणार आहे. ज्या गोष्टींची तू वाट बघत आहेस ते सर्व काही मिळणार आहे. काही भेटवस्तू मी तुझ्या मार्गात देत आहे, त्या पुढे जात असताना स्वीकार कर. मनोमन त्या स्वीकार केल्यास तुझ्यासाठी अद्भुत दैवी आशीर्वाद आणि चमत्कार मिळेल. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती स्वीकार करण्यास हरकत नसेल तर ती स्वीकार कर. जेव्हा मदत तुझ्यापर्यंत पाठवली जाते तेव्हा काही क्षणात देखील चमत्कार होतात. होय, तू सत्य ऐकत आहेस. कधीकधी तुम्हाला ज्या ठिकाणी खूप काही ठोठावूनही नाही म्हणण्यात येते किंवा त्या दरवाजातून तुम्हाला परत पाठवण्यात येते, त्याच ठिकाणी मी तुमच्यासाठी आज आशीर्वादांचे दरवाजे उघडतो. जिथे तुम्हाला नाही म्हणण्यात आले होते तिथे तुम्हाला हो म्हणून ते सर्व काही दिल्या जाते. जे तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे, सर्व काही मिळणार आहे. शांतता पाळा. शांततेने तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. माझी मदत जेव्हा तुम्हाला मिळते तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत अशा अशक्य गोष्टीही शक्य होताना दिसून येऊ लागतात. तुम्ही जर माझे प्रिय बाळ आहात तर या संदेशाला अर्धवट ऐकू नका, कारण यातील प्रत्येक आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. तुमच्या कल्पना इतक्या वाढवा आणि त्या कल्पनेतून साकार करण्यासाठी केलेले प्रयत्न करा, कारण प्रयत्न केल्याने तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुम्ही तुमच्या दीर्घ आयुष्यात ते सर्व काही सुख पाहाल, कारण मी सदैव तुमची साथ देतो, तुम्हाला अनुभव देतो, तुम्हाला आनंद देतो. जर तुम्हीही हे आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा.
मी कधीकधी तुमच्या गतीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, कारण जेव्हा खाच खळगे तुमच्या मार्गात येतात तेव्हा तुमची गती कमी करून मी तुम्हाला सावध करतो आणि सावधतेने पुढे पाऊल टाकून तुमच्यासाठी तुमचे जीवन यशाने भरणारे आशीर्वादही पाठवतो. माझ्या प्रिय बाळा, माझी मदत, माझे सामर्थ्य जेव्हा तुला प्राप्त होते तेव्हा तुझे जीवन उंचावते. तुला तो आनंद प्राप्त होतो ज्यासाठी आजपर्यंत तू वंचित आहेस. माझी मदत ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येते तेव्हा चमत्कार घडू लागतात. काही गोष्टी अद्भुत आहेत, त्या तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही तुमची शांतता पाळा. घरात कलह, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या, कारण जेव्हा माझी मदत तुम्हाला मिळते तेव्हा मी तुमच्या शक्यता वाढवतो, तुमच्या आनंदाला वाढवतो. नकारात्मक गोष्टींना आठवण ठेवू नका, कारण ते सर्व काही काल घडून गेलेले असेल, ते भूतकाळात दडलेले असेल, पण पुन्हा पुन्हा त्याचा विचार करत बसू नका. तुम्ही सामर्थ्यशाली, धैर्यवान आणि उत्साहित असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. आज्ञा करणे म्हणजे तुम्ही ती पाळणे होय. जर आज्ञाचा स्वीकार केला तर चमत्कार देखील घडतील. तुम्ही इच्छित जे मागत आहात ते देखील मिळेल. होय, सुख, समृद्धी आणि आनंद तुमच्या घरात प्रवेश करत आहे. आता या काही दिवसांमध्ये तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ येत राहील. फक्त प्रयत्न करणे सोडू नका. प्रयत्नांती परमेश्वर हे ज्याप्रमाणे तुम्ही स्वीकार कराल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील, तुमच्या शक्यता वाढू लागतील. मला तुमची मदत करायची आहे, ती स्वीकारण्यास तुम्ही तयार असाल तर ती मदत काही क्षणात देखील तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाळा, शांत राहा. आनंदी होण्यासाठी एक प्रयत्नही खूप काही मोठे परिणाम करेल आणि त्या तुमच्या शक्यता वाढवेल. ज्या गोष्टी तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होत्या त्या गोष्टी आता पुढील काळात तुम्ही आनंदाने, उत्साहाने पाहणार आहात, कारण त्या सर्व काही शक्य होणार आहेत. तुमच्यासाठी माझे मोठे आशीर्वाद आले आहेत. मी तुम्हाला दुःखी, कष्टी आणि त्रासात पाहू शकत नाही, म्हणून मी माझी मदत तुमच्याकरता पाठवत आहे. जेव्हा माझे बाळ काही गोष्टींनी त्रासलेले असते, तो त्रास संपवण्यासाठी, तुमचे दुःख कष्ट हरण करण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आशीर्वाद पाठवतो. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. कठीण तुमच्या आयुष्यातून संपवल्या जात आहे.
सर्व काही नवीन मार्गाने तुम्हाला मिळणार आहे. त्या नवीन मार्गासाठी, तुमच्या भाग्योदयासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्या शक्यता जेव्हा वाढवल्या जातात तेव्हा अधिक आनंद आकर्षित होतो. तुम्ही इच्छिलेले कार्यही तुम्हाला यश देऊन जाते. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्हाला काही मार्ग निवडून दिलेले आहेत, त्या मार्गावर चालत राहा. पुढे चालत राहिल्याने तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव तुम्ही घ्याल. तुमच्या प्रतीक्षेची वेळ संपवण्यात आली आहे. देवानी तुमच्यासाठी काही मार्ग मोकळे केले आहेत. जर तुम्हालाही ते मार्ग स्वीकार आहेत तर आत्ताच होय देवा, तुमचे मार्ग स्वीकार आहेत असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुझे आयुष्य आहे आणि या प्रत्येक मनुष्य जन्मात आयुष्यात अडीअडचणी येणे, संकटे येणे किंवा काही त्रास होणे हे सर्वस्वी तुमच्या कर्मावर आधारित आहे. म्हणून कर्म चांगले करत राहा. कधीकधी अडचणी येतील, पण तुमचे नामस्मरण आणि माझी दिव्य शक्ती त्याला टाळण्यासाठी तुम्हाला शक्ती प्रदान करेल. होय, काही गोष्टी या जीवनात तुम्हाला सहन देखील कराव्या लागतील. काही नाती दूर जातील तर काही नाती कायमची तुमच्या जवळ असतील. काही नाती दुरावलेली असतानाही तुम्हाला त्यातून मिळणारा आनंद प्राप्त होत राहील, तर काही नाती जवळ असूनही त्यांचे प्रेम, त्यांचा जिव्हाळा तुम्हाला मिळणार नाही. कारण जेव्हा जेव्हा मनुष्य काही कर्म करतो आणि त्या कर्मातून काहीतरी उत्पन्न होते, त्यात दुःख सुख सर्व काही तुम्हाला मिळत राहतं, पण त्यातून तुमच्या दुःखाला कमी करणारी ऊर्जा मी तुम्हाला प्रदान करतो. बाळा, या मनुष्यरूपी जीवनात खूप काही सहनही करावे लागते, पण देव तुम्हाला धैर्य प्रदान करतो, तुमच्या आशा वाढवतो आणि तुम्हाला आनंदही प्रदान करतो. जर तुम्ही आनंदाने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर आताच तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. हार मानू नका, उपाशी राहू नका, कुणालाही काही मागू नका. देव म्हणतात, तुला तुझ्या कष्टाचे इतके मिळेल की ते तुझ्यासाठी परिपूर्ण असेल. कधीकधी चमत्कार तुझ्या इतक्या जवळ येऊन ठेपतील की तुझा विश्वास देखील बसणार नाही. पण बाळा, जे चमत्कार मी तुझ्या आयुष्यात घडवून आणू इच्छितो त्यांचा स्वीकार कर. आनंदाने त्यांचा स्वीकार केल्यास तुझे जीवन उच्च स्तरावर जाईल.
तुझे धैर्य वाढेल, तुला अनुभव येईल आणि तू अनुभवाने आनंदाने परिपूर्ण होशील. देव आणि दैवी शक्ती काय आहे याचा अनुभव घेण्यासाठी तयार हो, सज्ज हो. माझी मदत कुठल्याही क्षणी, माझे चमत्कार कुठल्याही क्षणी तुला काही भेटवस्तू देतील, तुझा आदर वाढवतील, तुझा आनंद वाढवतील. तुमचा एक असा उमेदीचा काळ येईल ज्यात तुम्ही अत्यंत आनंदी असाल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत खूप काही आनंद घेत असाल, कारण तो मी तुम्हाला देऊ करत आहे. जर तुम्ही तो स्वीकार करत असाल तर तुमच्या शक्यता वाढतील. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या शक्यता वाढवल्या जातील. तुझ्या अंधकारमय जीवनात हा तेजस्वी प्रकाश म्हणून पाठवलेला संदेश स्वीकार कर. तू कितीही स्वतःला कमी लेखू नकोस, कारण आता तुझे जीवन उंचावणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करतो. कोणी तुझ्या कितीही विरोध केला, कोणी तुझ्या कितीही विरोधात बोलले तरी आता ते सर्व काही हार मानतील. ते तुझ्यासाठी आता ते चुकीचे प्रयत्न करणे सोडून देतील, कारण त्यांच्या विचारातसुद्धा काही नकारात्मकता आहे, काही चुकीचे आहे. आता तुला माझी मदत मिळाली तेव्हापासून ते लोक हार मानतील, तुला नतमस्तक होतील, कारण देव आणि देवाची कृपा काय आहे याचा अनुभव तू घेणार आहेस. बाळा, ज्या क्षणाला तुम्ही काही देवाची प्रार्थना करता, मनोमन इच्छा व्यक्त करता, तेव्हा तुमच्यासाठी अदृश्य शक्ती, भगवंताची शक्ती, परमेश्वराची शक्ती कार्य करू लागते. याचा अनुभव तुम्ही या 24 तासात, या 48 तासात घेणार आहात. प्रत्येकाचे कर्म शुद्ध पवित्र हवे. जितके कर्म शुद्ध आणि पवित्र असेल तितकेच आशीर्वाद मोठे असतील, चिरकाल टिकणारे असतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण मला तुझी मदत करायची आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. देव म्हणतात, स्वामी सांगतात, यंदाची दिवाळी तुझ्यासाठी भरभराट, सुख, संपन्नता आणि वैभवाने परिपूर्ण करणारी असेल. बाळा, माता लक्ष्मी चिरकाल तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करेल. तुझे सुख समृद्धी वाढी लागणार आहे. कदाचित तुला आज हे अतिशयोक्ती वाटत असेल, पण आजचा दिवस, आजची तारीख आणि आजची वेळ लक्षात ठेव.
की ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या प्रगतीची आस बाळगत आहात त्याच्याही दुप्पट वेगवान गतीने तुम्हाला ती मिळणार आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की ज्या अशक्य गोष्टी होत्या त्या पूर्ण होऊ लागल्या आहेत. तुम्ही तुमच्या समाधानाला, आनंदाला प्राप्त कराल, कारण तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात असलेली लक्ष्मी, तुमच्या घरात तुमची पत्नी, तुमची माता, तुमची मुलगी, तुमची बहीण तुमच्यासाठी खूप काही लक्ष्मी मातेचे आशीर्वाद घेऊन आलेली स्त्री आहे, जे तुमच्यासाठी पवित्रतेने माझ्याकडे प्रार्थना करते. तुमच्यासाठी मनोमन केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तिला आशीर्वाद प्रदान करतो. जेव्हा तिचे सौभाग्य वाढते तेव्हा तुम्ही अधिक सुख संपन्नता आकर्षित करता. तिचा घरातील लक्ष्मीचा जो कोणी माझा बाळ मान सन्मान ठेवतो, तिच्या आरोग्याची काळजी घेतो आणि तिच्यासाठी होईल ते प्रयत्न करतो, त्याच्यावर मी सदैव प्रसन्न आहे. त्याच्या घरी भरभराट, सुख, संपन्नता आणि राज ऐश्वर मी प्रदान करतो. बाळा, या गोष्टीवर लक्ष केंद्रित कर की जेव्हा तुमचे नाते तुमच्यावर प्रेम करते, आपुलकी, जिव्हाळा तुमच्यावर पूर्णपणे ओतते, कारण ती एक लक्ष्मी रूप आहे. जो घरात वादविवाद करत नाही, भांडणे तंटे करत नाही, तो माझा अत्यंत प्रिय भक्त आहे. शांतता पाळा, आनंदी राहण्याचा प्रत्येक प्रयत्न करा. तुमच्याकडे आज जे काही आहे त्यात आनंदी राहा, समाधानी राहा. समाधानाने तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि वैभव प्राप्त कराल. परमेश्वराने तुम्हाला जे काही नाती दिली आहेत ती तुमचे आशीर्वाद वाढवणारी आहेत, तुमची सुख संपन्नता वाढवणारी आहेत. तेव्हा प्रत्येक नात्यात आनंद शोधा आणि आनंद वाटण्यास सुरुवात करा. तुम्ही कधीही रिकामे राहणार नाही. तुमचे सदैव आनंद भरलेले राहतील, कारण मी तुमची मदत करत आहे. जे कोणी माझ्यावर विश्वास ठेवून आजचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकतील त्यांच्या मनातील सर्वोच्च इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी या 48 तासात पाठवणार आहे. ते स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? जर माझी मदत आणि माझे आशीर्वाद, माझे चमत्कार तुम्ही स्वीकार करू पाहत असाल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका.
स्वामी माऊलींचा दैवी चमत्कारिक संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या घरातील ती प्रत्येक व्यक्ती भाग्यशाली आहे जी स्वामींचे नाम घेते, स्वामींच्या नामात असते आणि आपल्या कर्मात गर्क असते. जो कोणी आपल्या कर्मात देव शोधतो त्याला मी सदैव प्रसन्न असतो. आपल्या कर्मातून चांगले वर्तन करा आणि इतरांनाही सुख आनंद प्रदान करा. कटकटी, त्रास, भांडणे, वैताग आणि खूप काही लोभीपणापासून दूर राहण्याचा जो कोणी प्रयत्न करेल तो माझा प्रिय भक्त असेल. बाळा, मला तुझ्यासाठी मदतीचे हात पाठवायचे आहेत. ते कुठल्याही क्षणी तुझ्यापर्यंत पोहोचतील. तुझे कार्य सोपे होईल. तुला सहजतेने ते सर्व काही प्राप्त होईल ज्याची तू इच्छा व्यक्त करत आहेस. मला जेव्हा जेव्हा तुझी मदत करायची आहे तेव्हा तेव्हा तुला ते चमत्कार प्राप्त होतील. तुला तो आनंदही दिला जाईल. तू आता कुठल्याही गोष्टींपासून वंचित राहणार नाही याची काळजी तुझा देव घेत आहे. देव दरवाजे उघडतो तुझ्या सुखांचे, आनंदाचे. ते स्वीकार कर, आनंदी राहा. ही दिवाळी तुमच्यासाठी खूप काही प्रगतिकारक आहे, उन्नतिकारक आहे, समृद्धिकारक आहे. तेव्हा या दिवाळीला तुम्ही चांगले कर्म करत राहा. जे कोणी तुम्हाला आनंदी ठेवू पाहत आहे त्यांचाही आनंद तुम्ही वाढवू पहा. जेव्हा जेव्हा तुमची मदत ज्यांना हवी आहे त्यांना ती योग्य वेळेवर मदत करा, कारण ईश्वर ती स्वतः स्वीकार करतो आणि तुमच्या जीवनातून कष्ट, दुःख, त्रास, क्लेश आणि अंधार नाहीसा करतो. जेव्हा तुम्ही देवाच्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण होऊ इच्छिता तेव्हा देव तुमच्या आयुष्यात सुखद अनुभूती, आनंद प्रदान करतो. याचे अनुभव तुम्ही कराल. स्वामी माऊली तुमच्यासाठी दरवाजे उघडते. सुखाचे, आनंदाचे क्षण तुम्हाला मिळणार आहेत. या दिवाळीत तुम्ही जे काही मागत असाल ते परिपूर्ण केल्या जाईल. तुमची सुख वाढवल्या जातील. तुमच्या नात्यातील अनुबंध अधिक घट्ट होतील. तुमच्यातील सुसंवाद अधिक आनंदी आणि प्रेमाचे होतील. तुम्ही ज्यांवर माया करता ते अधिक तुमच्यावरही माया करतील. प्रेम, आनंद आणि आपुलकीचा सहवास तुम्हाला अधिकाधिक लाभेल. देव म्हणतात, मी कृपाळू दृष्टीने तुझ्याकडे पाहतो, तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव करतो. त्याचप्रमाणे तूही तुझ्या प्रियजनांवर आनंदाचा वर्षाव कर आणि आनंदी राहा. तुझ्या बोलण्यात तो गोडवा असू दे. कधीकधी काही बोलण्यानेही तुमचे कार्य पूर्ण होतील. कधीकधी तुमच्या मनात येणारे खेद व्यक्त करू नका, काही राहिले असे म्हणू नका, तर अधिक जोमाने प्रयत्न करा, कारण जे काही राहिले होते ते आता दुप्पट वेगवान गतीने तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. तेव्हा त्यात आनंदी राहा, उत्साहित राहा आणि आपल्या कर्मांना महत्त्व द्या. आपल्या नात्यांना जपा. नाते हे तुमच्यासाठी देवाने दिलेली सर्वोच्च एक संपत्ती आहे, ती जपा. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात अत्यंत आनंद प्राप्त कराल. देव म्हणतात, मला तुझ्यासाठी खूप काही करायचे आहे, ते आता तुला मिळत राहील. तुझे संपूर्ण आयुष्य, तुझा भाग्योदय माझ्या हाती आहे. तेव्हा शांत रहा, आनंदी रहा, कारण आज सुख, समृद्धी आणि ऐश्वर आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य पवित्र संदेश जो कोणी मनोमन स्वीकार करेल त्यासाठी ते सर्व बंद दरवाजे उघडतील आणि तुम्ही ती सुखे प्राप्त कराल. आयुष्यात आनंदी रहा, आनंद व्यक्त करा, आनंद वाटा आणि परमेश्वराची भक्ती करत राहा. नामस्मरणाने मी तुमच्या आजूबाजूला सतत आहे, तेव्हा नामस्मरणाला महत्त्व द्या. कुणी मदत मागायला आले तर मदत अवश्य करा. जे तुमच्याकडून होईल ती अवश्य करा आणि आपल्या जीवनात सुखाचा आनंद घ्या. मी तुम्हाला सुख देऊ करतो, ते स्वीकार करा. तुमच्या परीक्षेची वेळ संपली आहे, आता उत्तीर्ण होण्याची वेळ आहे. तेव्हा तुम्ही उत्तीर्ण झाला आहात. तुम्ही हा संपूर्ण संदेश एकाग्र चित्ताने, एकाग्र मनाने, आनंदी मनाने ऐकला आहे. तुमच्या वास्तूत जिथे कुठे तुम्ही हे ऐकत आहात तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे ते पवित्र मन अधिक पवित्र होईल आणि त्या पवित्र आत्म्यात, शुद्ध अंतःकरणात अधिक अधिक शुद्ध पवित्र विचार येऊन तुमच्या कार्यांना गती येईल. माझे आशीर्वाद सतत तुम्हाला प्रेरणादायी आणि आनंदी आहेत. तेव्हा या संदेशाचा स्वीकार करणाऱ्या प्रत्येक भक्तावर माझा आशीर्वादांचा वर्षाव होईल. त्यांच्या जीवनातून त्रास, कलह, दुःख, दारिद्र्य कायमचं दूर जाईल आणि सुख, संपन्नता, आरोग्य, आनंद प्राप्त होईल. सुखी रहा. माझी मदत स्वीकार करा, तुमचे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्यांनी कुणी मनपूर्वक ऐकला आहे त्या सर्व काही स्वामी भक्तांना स्वामी माऊलींचा दिव्य आशीर्वाद प्राप्त हो, श्रेष्ठ आशीर्वाद प्राप्त हो. यंदाची दिवाळी त्यांच्यासाठी सुख, समाधान आणि आनंदाने भरलेली असो आणि विपुलतेने भरलेली असो. सर्वत्र तुमच्यासाठी आशीर्वाद असोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.